नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी बनवणार आहे मस्त अशा वालाच्या शेंगांची भाजी. तर बघा, खूप मस्त अशा वालाच्या शेंगा होत्या, गावरानी आहेत ह्या भा शेंगानंतर मी मस्त अशा शेंगा सोलून घेतल्या. मस्त अशी गावरान शेंगा मी छोट्या अशा तोडून घेतल्यानंतर मी कढईमध्ये एक पळी तेल टाकलं. तेल चांगलं तापवून घेतलं. तेलामध्ये जिरं, मोहरी तडतडून घेतली. नंतर काही लसणाच्या पाकळ्या टाकल्या. नंतर हिरवी मिरचीचा ठेचा हिरवी मिरचीचा ठेचा, लसूण आणि कोथिंबीर मी बारीक वाटून घेतली आणि ती पण ब हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेतली. आता मी हे व्यवस्थित मिक्स करून घेते. दोन मिनटं असंच मिक्स करून घ्यायचं. तेलामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा व्यवस्थित भाजून घ्यायचा. नंतर मी कराळाची चटणी टाकली एक चम्मच, हळद टाकली आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि नंतर मी वालाच्या शेंगा टाकून देते. तर वालाच्या शेंगा मी धुवून घेतल्या आणि आता मस्त अशा टाकून घेते मी याच्यामध्ये. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेते. दोन मिनटं असंच मिक्स करून घ्यायचं आहे. तर खूप मस्त होती ही शेंगांची भाजी आणि खूप छान लागते. तर असे मी व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्या. नंतर या शेंगांमध्ये थोडंसं मी पाणी टाकून घेणार आहे. तर भाजी शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकून घेते मी आणि याला पाच दहा मिनटं असंच वाफेवरती लहान गॅसवरती शिजवून घेते. तर या भाजीला शिजायला जास्त वेळ लागत नाही, खूप लवकर शिजून तयार होते ही भाजी. तर मी पाच दहा मिनटं अशी झाकून ठेवते आणि मस्त अशी भाजी शिजून तयार होते. तर बघा, आपली भाजी तयार झाली आहे. थोडंसंच पाणी राहिलं होतं आटायचं, पूर्ण पाणी आटवून घ्यायचं आणि मस्त अशी भाजी चवीला खूप छान लागते. तर याच्यावरती दही टाकून खाल्लं ना खूप मस्त लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.